शेतकरी मित्रांनो नमस्कार आणि स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एक व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तुम्हाला जुना सोलार कंपनीबद्दल काय करणार आहे, एक आता नवीन पंप इन्स्टॉलेशन केलेला आहे, जो की MADCLचा पंप आहे, DC pump. तो आपण काय करणार आहे, इन्स्टॉलेशन झालेला आहे पूर्णपणे, नेमकं कशा प्रकारे झालेलं आहे आणि पंपाचा पाण्याचा रिझल्ट कसा आहे हे थोडक्यात तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ काय करा, कंटिन्यू शेवटपर्यंत बघा. चॅनलला नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
शेतकरी मित्रांनो, हा बघू शकता जुना सोलार कंपनीचा सोलार पंप आहे आणि हे बघू शकता या कंपनीला इकोट्रॉनचं कंट्रोलर आहे आणि इकोजन या कंपनीची मोटर आहे. ठीक आहे, तर बघू शकता अशा प्रकारचे आपण फाउंडेशन केलेलं आहे. हा जमिनीमध्ये पोल हा 5 फूट आत गेलेला आहे. ठीक आहे, आणि याचं जे स्ट्रक्चर आहे मित्रांनो, अदर कंपनीपेक्षा कुठलीही कंपनी जर आपण ओपन चॅलेंज केलं तर या कंपनीचं स्ट्रक्चर एवढं मजबूत आहे जे की आपल्याला 5 वर्ष काही होणार नाही. ठीक आहे, तर बघू शकता आपण काय करत आहे, लाईटिंग अरेस्टर लावतो, जेणेकरून लावणं हे अत्यंत महत्त्वाचं असतं, जेणेकरून आपल्या शेतामध्ये 500 मीटर, एक 100 मीटर किंवा 500 मीटरपर्यंत काय आपल्या शेतामध्ये वीज हे पडू देणार नाही. जशी वीज आली तशी ते जमिनीमध्ये घालण्याचा प्रयत्न नक्कीच करतात. ठीक आहे, <clears throat> तरी बघू शकता इकोजन कंपनीची मोटर अशा बॉक्समध्ये येत असते आणि ह्याच्यावरती 6 पॅनल आहेत, जे की 530 वॅटचं एक पॅनल आहे. ठीक आहे, हा शेतकरी आहेत, शेतकरी अत्यंत खुश आहेत आणि सगळ्या गोष्टी मस्त आहेत. ठीक आहे, तर कुत्रा पण आपल्यासोबत आहे. <laughs> तर ज्या कोणाला पंप हा मोबाईलवरती चालू बंद करायचा असेल त्यांनी आपल्याला कॉन्टॅक्ट करून आपल्यासंग हे करू शकता, संवाद करू शकता. तर आता आपण या कंपनीचं पाणी बघूत नेमकं कसं मारते कसं नाही. तर सर्वप्रथम सांगतो तुम्हाला, हा जे प्लस मायनस पिन आहेत ते योग्य कनेक्शन करून योग्यरित्या बसवायचे असतात. ठीक आहे, तरी पण आपण काय याच्यामध्ये टाकत आहे पिन आणि मोटर काय करत आहे ऑन करत आहे आपण. ठीक आहे, हा कंट्रोलचा डिस्प्ले आहे. डिस्प्ले आता काय झालेला आहे, चालू झालेला आहे, बघू शकता. आणि मोबाईलवरती चालू बंद करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, हा EZMC नावाचा आपल्याला सिरियल नंबर आपल्याला सांगायचा आहे. ठीक आहे, तर बघू शकता आपलं काय म्हणतात लायटिंग अरेस्टर हे चालू झालेलं आहे. आता आपण थोडक्यात याचं पाणी बघूत नेमकं कसं मारते कसं नाही. तर ही मोटर ऑफ आहे. आता मोटर आपल्याला चालू करण्यासाठी बटन जे स्विच आहे ते इकडे करावं लागणार, त्यानंतर आपली मोटर चालू होणार. ठीक आहे, तर हे बघू शकता इकडे आपण GPS लावलेलं आहे, जे की GPS मित्रांनो थोडं उंच लावायचं, कारण जे आपली एअरटेलची रेंज आहे ती थोडं आपल्या भागामध्ये नसते. त्यामुळं काय करायचं, जे आपलं GPS आहे ही जी काळी पट्टी आहे ना ती थोडी उंच लावायची, जेणेकरून रेंज येईल आणि आपला पंप मोबाईलवरती चालू बंद होईल. तर जुना कंपनीला मित्रांनो, जुना कंपनी स्वतः पॅनल काय करते, मॅन्युफॅक्चरिंग करते.
हा ना ना होत ना होत ना नाही बाबा, ती लोड गेल्याच्या बाद होत नाही.
तर आता आपण बघू आपण काय केलेलं आहे, स्प्रिंकलर लावलेले आहेत आणि स्प्रिंकलर लावलेत ते आपल्याला वरती जायचं आहे आणि वरती आपण 12 स्प्रिंकलर लावलेले आहेत.
ना हो, ते तिकडे पाणी गेल्याच्या नंतर थांबते.
ठीक आहे, तर कास्तकार पण आपल्यासोबत आलेले आहेत, ते बघू शकता कास्तकार विमल खात आहेत.
घेतली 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 दक्षिणा नाही सरत बापा, बाकी काय इसर.
आणि आता इथं भुईमुंग आहे, भुईमुंगामध्ये काय केलेलं आहे, पाणी जोडलेलं आहे. तर बघूत आपण याचा प्रेशर वगैरे किती येते. तर हे बघू शकता मित्रांनो, या भाऊला वाटी लावणं, पुढचं जे झाकण आहे ते लावणं शक्य होत आहे. <laughs> ठीक आहे, आता बघू शकता स्प्रिंकलर आपण जोडलेले आहेत आणि हे बघू शकता इथं पण निसटलेले आहेत प्रेशरमुळं. आता इथं लावले. आता स्प्रिंकलर बघू मित्रांनो, 12 स्प्रिंकलर लावलेले आहेत. हे बघू शकता स्प्रिंकलर एक नंबर स्प्रिंकलर चाललेलं आहे.
आ
एक 150 पर्यंत पाणी पंप मारत आहे.
तुम्हाला म्हणलं नाही का?
स्प्रिंकलर बघू शकता 12 स्प्रिंकलर लावलेले आहे. शेतकरी पण अत्यंत खुश आहे, काही विषय नाही. शेतकऱ्यांनी आपल्याला 500 रुपये दक्षिणा पण केलेली आहे, त्यात तर काही सांगायचं कामच नाही. हे बघू शकता मालक.
हा, 10 नंबर झाला 10.
<laughs> ठीक आहे, तर मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, चॅनल सबस्क्राईब नक्की करा.
तुम्हाला सांगायला ना 10 आणि 10 टॉप 1.
असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या संग जॉईन राहा. तर मित्रांनो भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये.